मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाज हा मागासवर्ग ठरणार आहे त्यांना मध्येच टाकावं लागेल त्यांना ओबीसी शिवाय इतर कुठलंही आरक्षण देता येणार नाही आणि म्हणून शासनाचा जो प्रयत्न आहे की आम्ही कुठल्या दुसरा आयोग काहीतरी वेगळं आरक्षण देऊ आणि कायदा करू हे चुकीचं होईल दुसरं असं आहे की जे जे दे याच्या पूर्वी माणटी आयोगाने जो रिपोर्ट दिला त्याच्यात थंटी सेवन पॉईंट सत्तर जे ओ इम्पेरिकल डाटा मिळालेला आहे आणि आता सुक्रे समितीचा सुक्रे मागासवर्ग आयोगाचा जो आवाज मिळेल त्याच्यात मराठा किती हे कळेल त्यामुळे हे सगळे दोन्ही क्लब करून आधी, सत्ता आ, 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 आधी आ, है। ते सत्तावीस टक्के आणि सॉरी आधी सत्ती सेवन पॉईंट सेवन झिरो आणि हे असं मिळून बावन्न पर्यंत ओबीसीचं आरक्षण जाईल तेव्हा त्या वेगळं काही कायदा करण्याची गरज नाही आहे आणि वेगळं आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी सुद्धा कायदा करण्याची गरज नाही आहे कारण एकदा ते ओबीसी ठरले तर सगळ्यांनाच मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे ते आता सगळे सोयरे किंवा नोंदी बघण्यातही ह्याची सुद्धा आवश्यकता हो नाही आहे आणि त्यामुळे सरकारने चुकावर चुका, चुका करू नये आधी चुका केल्या होत्या हे संसद हा मराठा समाजाचा फारच संवेदनशील असा विषय आहे तुम्ही परत चुका कराल कोर्टात अड अडकल्यानंतर ते असं क न करता स सर्वोच्च न्यायालयाचा जे टू फाय नाईन नाईन्टी फोरचा जो निकाल आहे त्यानुसार आपण पन्नास टक्के त्यावर आरक्षण देऊ शकतो कारण आपल्याकडे इम्पेरिकल डाटा उपलब्ध झाला आहे